पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. शेतीच्या बांधाच्या वादातून भावावर खुनी हल्ला करणारा आरोपी पोलिसांनी बारा तासाच्या आतमध्ये गजाआड केलाय. शेतीच्या सामायिक बांधाजवळ खोदू नकोस, तू तुझ्या बाजूनं बांधावर माती टाक, मी माझ्या बाजूनं टाकतो, असं म्हणल्याचा राग आल्यामुळं मारुती रंगनाथ बाचकर यांच्यावर कुऱ्हाडीने वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा त्यांचे चुलत भाऊ रावसाहेब मुक्ता बाचकर याच्यावर राहुरी पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. रविवारी अठरा मेला सकाळी सव्वा आठच्या सुमारास मारुती रंगनाथ बाचकर यांचा चुलत भाऊ रावसाहेब मुक्ता बाचकर, राहणार गंगाधरवाडी, वावरत जांभळी, तालुका राहुरी, हा त्यांच्या शेतीच्या सामायिक बांधाजवळ टिकावाने खोदत होता. त्यावेळी मारुती बाचकर त्याला म्हणाले की तू बांधाजवळ खोदू नको, तू तुझ्या बाजूने बांधावर माती टाक, मी माझ्या बाजूने माती टाकतो, असं म्हणल्याचा राग आल्यामुळं रावसाहेब बाचकर यानं मारुती बाचकर यांना शिवीगाळ करत तुला आज संपूनच टाकतो, तू इथंच थांब अशी धमकी देत कुऱ्हाडीने जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं उजव्या हातावर पाठीमागून वार केला, तर छातीवर आणि डाव्या पायावर कुऱ्हाडीने खुनी हल्ला केला. यावेळी आरडाओरडा झाल्याचा आवाज ऐकून मारुती बाचकर यांची पत्नी सोडवण्यासाठी आली असता रावसाहेब बाचकर यानं तिला देखील ढकलून देऊन लाथाबुक्क्यानं मारहाण करून तो पळून गेला. मारुती बाचकर हे सध्या अहिल्यानगर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असून त्यांच्या जबाबावरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये रावसाहेब मुक्ता बाचकर याच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. तर गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तपासाची चक्र वेगानं फिरवत आरोपी रावसाहेब मुक्ता बाचकर याला बारा तासामध्ये अटक करून न्यायालयात हजर केलं. त्याला न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक ज्योती डोखे, कॉन्स्टेबल संतोष कुमार राठोड, सागर नवले, आजीनाथ पाखरे यांनी केली आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.